तक्रारी ज्या आहेत त्या आतापर्यंत आलेल्या आहेत. Solapur मध्ये 27 ईव्हीएम मशीनमध्ये बिघाडाच्या तक्रारी आलेल्या आहेत. 27 ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत अशी माहिती प्रशासनाकडून आता देण्यात आली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहित पाटील यांच्याकडून. रोहित, Solapur मध्ये 27 ईव्हीएम मशीन बिघडल्या.
निखिला, बरोबर आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला Solapur मतदारसंघात सुरुवात झाली. मात्र जवळपास अनेक ठिकाणच्या ज्या शहराच्या आणि शहराच्या आजूबाजूचे जे मतदान केंद्र आहेत तिथले ईव्हीएम मशीन जे आहेत त्यामध्ये बिघाडीच्या घटना ज्या आहेत ते समोर आल्या होत्या. जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त लोकांना, मतदारांना मतदान करता आलं नाही, त्यांना शिस्तच थांबत राहावं लागलं होतं. याबाबत आता जिल्हा प्रशासनानं स्पष्टीकरण दिलंय. जवळपास मी थोडं त्यात बदल करू इच्छितो. जवळपास 32 ठिकाणी ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बिघाड झाल्या होत्या. मात्र त्या तात्काळ 15 मिनिटाच्या आतमध्ये बदलून त्या ठिकाणी पुन्हा एकदा मतदान प्रक्रियेला पूर्ववत सुरू झाल्याचं स्पष्टीकरण जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी दिलंय. त्याचबरोबर शिवाय Congress नेते सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सगळ्यात मोठा असा आरोप केला होता की कोणतेही बटन दाबले तरी मत जे आहे ते कमळाला जातं, अशा प्रकारचा आरोप केला होता. त्याहीवर सुद्धा जिल्हा प्रशासनानं आता स्पष्टीकरण दिलंय की अशा प्रकारचे कुठल्याही तथ्य नसल्याचा खुलासा सुद्धा जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी केलाय.
धन्यवाद रोहित एकूणच माहितीबद्दल. अर्थात 27 ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बदलण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून आता देण्यात आलेली आहे. आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी देखील आज आपलं मतदान केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र sujat ambedkar यांनी मात्र गंभीर आरोप केले. Solapur मध्ये ईव्हीएम मध्ये गोंधळ झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या समोरचं बटण दाबलं तरी सुद्धा कमळालाच मतदान जातं असा आरोप त्यांनी केलेला आहे.
Solapur लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि अशा वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. आपल्याबरोबर प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारीही बरोबर आहेत. सगळ्यात आधी आपण सुजात यांच्याशी बोलणार आहोत. सुजात, काय नेमका तुमचा आरोप आहे आणि या आरोपामध्ये किती तथ्य मानावं?
हे बघा, तथ्य म्हणजे आम्ही बूथ टू बूथ फिरतोय आणि तथ्य म्हणजे मी माझ्या आई स्वतःच्या डोळ्यांनी बघून आलोय. इकडे वोटर्सचा जे कॉल आलेत, आमच्या पोलिंग ABLOचे जे कॉल आलेत, त्याच्यानंतर आमचे जे बूथ कमिटीज आहेत त्यांच्या कॉलवरनं आम्ही जातोय. काही काही ठिकाणी कुठलंही बटन दाबलं तरी कमळाचंच चिन्ह चमकतंय, त्याच्या समोरचाच लाईट लागतोय. आणि आमचं जे चिन्ह आहे, आमचं जे पक्षाचं नाव आहे, बाळासाहेबांची जी उमेदवारी आहे ते क्रमांक 4 वरती आहे. तर काही काही ठिकाणी 4 नंबरचं बटनच अडकलंय, 4 नंबरचं बटनच दाबलं नाही जाते, बाकी सगळी दाबली जात आहेत, फक्त 4 नंबरचं अडकतंय.
सो हे नुसते आरोप नाही आहेत, हे मी फॅक्ट आणि सिच्युएशन सांगतोय तुम्हाला.
नाही, पण VVPAT machine ही अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध आहे. मतदाराला कळतं की आपण नेमकं कोणाला मतदान केलेलं आहे. ते गोपनीय असलं तरी मतदारापुरतं तरी त्याला माहिती असतं. तर अशा वेळेस कसं आपण यावर, तुम्ही आधी सांगा मग आपण यांच्याकडे.
नाही, मतदारांना प्रॉब्लेम येतोय. आम्ही VVPAT machine वरती पण प्रॉब्लेम येतोय, म्हणूनच मतदारांनी आम्हाला कॉल केलाय. म्हणजे काही काही ठिकाणी चिन्ह, फोटो आणि कोणाला मत दिलं हे दिसतंय, काही काही ठिकाणी दिसत नाहीये.
तुझ्यात एक शेवटचा प्रश्न की तुम्ही स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांकडे या बाबतीत तक्रार केली आहे का किंवा तशा बाबतीत काही तुमच्याकडून पावलं उचलली जातात?
नाही, मी स्वतः नाही केली, आम्ही पक्षाच्या वतीने गेलो. मी त्यांना आज दिवसभरात भेटलो नाही किंवा कॉल नाही झालाय, पण आमची जी पक्ष यंत्रणा आहे आणि निवडणूक प्रतिनिधी आहेत आणि पक्षाच्या तर्फेनी आम्ही तक्रार नोंदवली आहे.
पण ही जी तुमचं असं म्हणणं आहे की सदोष सध्या मतदान प्रक्रिया सुरू आहे ती थांबवण्यात यावी, म्हणजे त्याच्यामध्ये काही तुम्हाला संशय येतोय तर ही मतदान प्रक्रिया थांबवण्यात यावी का असं तुमचं?
सदोष म्हणजे? हो हो, एक मिनिट, एक मिनिट. मतदान ही फेअर माझ्या समाधानासाठी, यांच्या समाधानासाठी किंवा तुमच्या समाधानासाठी नसतं. फ्री अँड फेअर इलेक्शन हा ह्युमन राईट आहे जो आपल्याला डेमोक्रेसीनी दिलाय, आणि जर आपण स्वतःला डेमोक्रेसी म्हणत असो तर free and fair trial election झाल्याच पाहिजेत आणि त्या होत नाहीयेत हा आमचा सरळ सरळ आरोप आहे. आरोपपेक्षा आम्ही फॅक्ट आणि सिच्युएशन तुमच्या समोर मांडतोय.
धन्यवाद. Video journalist Nagesh sir, Dinesh Dukhende, TV9 Marathi news, Solapur.
नक्कीच दादाभाऊ, या सगळ्यामध्ये आपण पाहिलं तर साधारणतः 30 ते 35% मतदान सगळ्याच ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतं. लोकांमध्ये खरंच एवढा उत्साह आहे असं तुम्हाला वाटतं का? 70% आसपास मतदान जाईल वाटतं तुम्हाला?
मला आता आपण एकचा रिपोर्ट बघितला आणि एकच्या रिपोर्टमध्ये 30 ते 35% मतदान झालेलं आहे. पुढचे 5 तास, 4.5 ते 5 तास आहेत आणि निश्चितपणे 60, 55, 60 पर्यंत, 60-65 पर्यंत हे मतदान जाऊ शकतं. मॅडम, मला एक मुद्दा एक येत आहे की प्रकाश आंबेडकरजीने सांगितलेलं आहे की, आणि मी आता बघितलं की सुशील कुमार शिंदेने सुद्धा सांगितलेलं आहे की कुठलंही बटन म्हणजे ते Congress चं बटन दाब, पंजाचं बटन दाबलं तरी कमळावर जातं आणि प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचं जर म्हणजे स्वतः प्रकाश आंबेडकर उभे आहेत त्यांचंही बटन दाबलं तरी कमळाला मतदान जाते. मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहित असताना
जी नक्कीच दादाभाऊ, थोडंसं थांबवते. एक महत्वाची बातमी आलेली आहे आपल्याकडे, ब्रेकिंग न्यूज आहे बडगाम मधून आणि तिथे देखील मतदानाच्या वेळेला त्याला गालबोट लागलेलं आहे. सगळं काय ब्रेकिंग आहे आपण पाहूया. श्रीनगरमध्ये मतदानाला हिंसाचाराचं गालबोट लागलंय. आतापर्यंत अवघं 0.4% मतदान या ठिकाणी झालंय. मतदानासाठी लोकांना बाहेरच पडू दिलं गेलं नाहीये. काश्मीरच्या बडगाममध्ये मतदान केंद्रावर चक्क अशा प्रकारे दगडफेक करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी इरफान कुरेशी आपल्या सोबत आहेत. इरफान, क्या हुआ है वहां पर? और जी इरफान.
जी देखिए, मैं आपको बता दूं, ये जो मतदान है आज दूसरे चरण का जो श्रीनगर बडगाम लोकसभा सीट का शुरू हुआ, इसमें कहीं ना कहीं कल रात से ही कहीं ना कहीं बडगाम में कुछ पोलिंग बूथ पर एक तो पेट्रोल बम से जो है हमला किया गया, उसके बाद सुरक्षा हालांकि बढ़ा दी गई इन पोलिंग बूथ पर।
जी
अभी कहीं ना कहीं 1 बजे तक जो पोलिंग परसेंटेज है वो 11% के आसपास बडगाम में है और इसी तरह श्रीनगर में 4% के आसपास, गांदरबल में 11% के आसपास। लेकिन खासतौर पर श्रीनगर के बटमालू रिटपोरा का जो इलाका है, वहीं टेंगपोरा का जो इलाका है और बडगाम के कुछ इलाकों में खबरें आ रही है कि स्टोन पेल्टिंग जो है शुरू होगी पोलिंग बूथ पर। हालांकि आधिकारिक पुष्टि नहीं हुई, लेकिन बटमालू से जो अभी सूत्र के हवाले से खबर आ रही है कि वहां पर फिलहाल पोलिंग रोक दी गई है क्योंकि स्टोन पेल्टिंग लगातार जारी है पोलिंग बूथ पर, क्योंकि सुबह से जो मतदान है वो बहुत ही धीमा चल रहा था और ऐसी आशंका जताई जा रही थी कि अगर जो है हालात जो है वो पुरअमन रहेंगे और लॉ एंड ऑर्डर सिचुएशन का नहीं बनता है तो शायद जो है मतदान के जो परसेंटेज है, आंकड़े हैं वो बढ़ सकते हैं।
जी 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 धन्यवाद इरफान.
लेकिन फिलहाल इन इलाकों में जो है तनाव।
अर्थात इरफान कुरेशी आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते आणि काही दृश्य आपण पाहतोय बडगाममध्ये अशा प्रकारे दगडफेक करण्यात आली आहे आणि मतदान अवघं 0.4% झालंय. maharashtra तल्या बातम्यांकडे वळणार आहोत. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दुसऱ्या टप्प्याचा रणसंग्राम जो आहे तो सुरू झालेला आहे. maharashtra तल्या 10 जागा आहेत आणि मराठवाड्यामधल्या 6 जागा आहेत ज्यासाठी आज मतदान सुरू आहे. मात्र उन्हाचा फटका या मतदानाला कुठेतरी बसताना दिसतोय आणि त्यामुळेच आतापर्यंत साधारण 30 ते 35% मतदान जे आहे ते सगळ्याच ठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. आता 1 वाजेपर्यंतची ही टक्केवारी आपण पाहतोय, त्यामध्ये 30 ते 35% सरासरी जे मतदान आहे ते या 10 जागांसाठी झालेलं दिसतंय. उन्हाचा पारा वाढलेला आहे, जवळपास 40च्या वर सध्या तापमान गेलेलं आहे आणि त्यामुळे देखील दुपारच्या वेळी लोक बाहेर पडत नाहीयेत. मात्र संध्याकाळी पुन्हा एकदा लोक बाहेर पडतील आणि आपला हक्क बजावतील अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. maharashtra मध्ये सरासरी आता 35% मतदान जे आहे ते झालेलं आहे. तापमानामुळे मतदानाच्या टक्क्यांमध्ये घट झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर काही दृश्य आपण इथे पाहतो की ईव्हीएम वर काहींनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ईव्हीएम मध्ये कुठे बिघाड झालेला आहे. Solapur मध्ये 27 मशीन जी आहेत ती बदलण्यात आली, त्यामध्ये वेळ गेलेला आहे आणि Osmanabad मध्ये फेसबुक लाईव्ह काहींनी केलेलं आहे, त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज सकाळपासून मतदान सुरू झाल्यापासून ते आता साधारणतः 2:30 वाजतायत, त्यामधल्या सगळ्या घडामोडी या 4 विंडोमध्ये आम्ही आपल्याला इथे एक्सप्लेन केलेल्या आहे.
आणि राज्यात दुसऱ्या टप्प्यातल्या या मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली. साधारणतः 35% सरासरी मतदान हे संपूर्ण maharashtra त या 10 जागांसाठी झालेलं आहे. विदर्भातील 3, मराठवाड्यातील 6 आणि पश्चिम maharashtra तील Solapur अशा 10 जागांवर हे मतदान सुरू आहे. यावेळी दिग्गजांनी देखील आपलं मतदान जे आहे ते केलेलं आहे. जे उमेदवार आहेत त्यांनी देखील सकाळीच जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सुशीलकुमार शिंदे आहेत Solapur मधून, त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या सोबत या ठिकाणी प्रणिती शिंदे देखील आहेत. ओमराजे निंबाळकर यांनी देखील Osmanabad मध्ये मतदान केलेलं आहे. जगजीत सिंग राणा जे आहेत त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यानंतर Solapur मध्ये जयसिद्धेश्वर महाराज जे आहेत त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. अशोक चव्हाणांनी Nanded मध्ये मतदान केलेलं आहे. Akola मध्ये तिथे रणजित पाटील आपल्याला दिसत आहेत, त्यांनी देखील सहकुटुंब या ठिकाणी आपला मतदान केलेलं आहे. अमित देशमुख यांच्या कुटुंबानं देखील इथे मतदान केलेलं आहे. Amravati मध्ये नवनीत राणा आहेत, त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर Akola मध्ये Solapur मधून प्रकाश आंबेडकर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर Beed मध्ये मुंडे भगिनींनी संपूर्ण कुटुंबियांसह मतदान केलंय. यावेळी त्यांनी सर्वांनाच मतदान करण्याचं आवाहन देखील केलेलं आहे.
मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माझ्याबरोबर माझ्या परिवाराने मतदानाचा हक्क बजावला आहे आणि सर्वत्र मतदान होत आहे. साहजिक आहे, उन्हामुळे दुपारच्या वेळी थोडं थंडावेल असं आमचा अंदाज आहे, पण सकाळच्या वेळी जास्तीत जास्त मतदान हे तरुणांचं, वृद्धांचं आणि महिलांचं करून घेणे म्हणजे याचा प्रयत्न आहे. सगळे लोक बाहेर पडत आहेत असं दिसतंय. आता त्याची आकडेवारी अजून मला प्राप्त झालेली नाही.
पण एकंदरीतच ऊन आहे, दुष्काळाचा फटका बसेल मतदानावर.
उन्हामध्ये प्रचार केला, सभा केल्या, प्रचंड गर्दी झाली सभेला, तर मतदानाला काही अडचण यायचं कारण नाही.
धनंजय मुंडे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. Beed मध्ये मुंडेंनी मतदान केलंय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी ऋषी देसाई यांनी. त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी नेमकं काय म्हटलं आणि विरोधकांना काय म्हटलं ते देखील आपण पाहूया.
आपल्यासोबत आहेत धनंजय मुंडे साहेब. मुंडे साहेब, मुंडे हा मुंडे विरुद्ध जरी लढाई असली तरी Beed चा निकाल हा दुसऱ्या टप्प्यातला सगळ्यात मोठा निकाल असेल असा अंदाज आहे. काय वाटतं आपल्याला?
आम्ही ही निवडणूक जिंकणार. राष्ट्रवादी Congress, Congress पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे, शेतकरी पुत्र, या निवडणुकीमध्ये या Beed जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांनीच ही निवडणूक हातात घेतली आणि चांगल्या फरकाने बजरंग सोनवणे या निवडणुकीत विजय होतील.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न, आज सुप्रिया सुळे यांच्या विरोधात एक क्लिप व्हायरल होते, त्यांच्या विरुद्ध आरोप होतोय, विरोधकांचं षडयंत्र आहे काय या सगळ्याबाबत राष्ट्रवादीची भूमिका?
एक लक्षात घ्या, मी त्या बाबतीत काही मला ऐकायला मिळालेली नाही. मी आणखीन क्लिप ऐकल्यावर याचं उत्तर देऊ शकतो.
तिसरा एकच फक्त महत्वाचा प्रश्न, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यासाठी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक म्हणून तुम्ही आजच्या दिवसानंतर कसे आशावादी आहात?
मी आता इथून 2 वाजता मी म्हणजे 3 वाजता इथनं मी निघतोय. माझ्या आज 4 सभा रायगड लोकसभा मतदारसंघात आहेत संध्याकाळच्या, आणि त्या 4 सभा करून उद्या मी बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराला.
परवा दिवशी मी नगर जिल्ह्यात आहे, जळगाव लोकसभा मतदारसंघात आहे आणि उद्या सकाळी परवा सकाळी मी म्हाडा मतदारसंघात सुद्धा आहे. म्हणजे राहिलेल्या सर्व लोकसभा मतदारसंघात माझ्या जवळजवळ 27 तारखेपर्यंतचे सर्व दौरे निश्चित झालेले आहेत.
विरोधकांना काय शुभेच्छा?
विरोधकांना शुभेच्छा हेच आहे की तुम्ही आता घरी जायला तयार राहा.
विरोधकांना शुभेच्छा देताना तुम्ही घरी जायला तयार राहा. हे होते आपल्यासोबत राष्ट्रवादीचे star campaigner Dhananjay Munde. Cameraman Ravi Sakharkar सह Rishi Desai, TV9 Marathi, Beed.
तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र जे आहेत sujat ambedkar यांनी मात्र ईव्हीएम संदर्भात गंभीर आरोप केलेत. बटण वंचित आघाडीचं दाबलं तरी ते मत कमळाला जातं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर बहुजन आघाडीच्या समोरचं बटण दाबलं जात नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
Solapur लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि अशा वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. आपल्याबरोबर प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारीही बरोबर आहेत. सगळ्यात आधी आपण सुजात यांच्याशी बोलणार आहोत. सुजात, काय नेमका तुमचा आरोप आहे आणि या आरोपामध्ये किती तथ्य मानावं?
हे बघा, तथ्य म्हणजे आम्ही बूथ टू बूथ फिरतोय आणि तथ्य म्हणजे मी माझ्या आई स्वतःच्या डोळ्यांनी बघून आलोय. इकडे वोटर्सचा जे कॉल आलेत, आमच्या पोलिंग ABLOचे जे कॉल आलेत, त्याच्यानंतर आमचे जे बूथ कमिटीज आहेत त्यांच्या कॉलवरनं आम्ही जातोय. काही काही ठिकाणी कुठलंही बटन दाबलं तरी कमळाचंच चिन्ह चमकतंय, त्याच्या समोरचाच लाईट लागतोय. आणि आमचं जे चिन्ह आहे, आमचं जे पक्षाचं नाव आहे, बाळासाहेबांची जी उमेदवारी आहे ते क्रमांक 4 वरती आहे. तर काही काही ठिकाणी 4 नंबरचं बटनच अडकलंय, 4 नंबरचं बटनच दाबलं नाही जाते, बाकी सगळे दाबली जातात, फक्त 4 नंबरचं अडकतंय. सो हे नुसते आरोप नाही आहेत, हे मी फॅक्ट आणि सिच्युएशन सांगतोय तुम्हाला.
नाही, पण VVPAT machine ही अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध आहे. मतदाराला कळतं की आपण नेमकं कोणाला मतदान केलेलं आहे. ते गोपनीय असलं तरी मतदारापुरतं तरी त्याला माहिती असतं. तर अशा वेळेस कसं आपण यावर, तुम्ही आधी सांगा मग आपण यांच्याकडे.
नाही, मतदारांना प्रॉब्लेम येतोय. आम्ही VVPAT machine वरती पण प्रॉब्लेम येतोय, म्हणूनच मतदारांनी आम्हाला कॉल केलाय. म्हणजे काही काही ठिकाणी चिन्ह, फोटो आणि कोणाला मत दिलं हे दिसतंय, काही काही ठिकाणी दिसत नाही.
तुझ्यात एक शेवटचा प्रश्न की तुम्ही स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांकडे या बाबतीत तक्रार केली आहे का किंवा तशा बाबतीत काही तुमच्याकडून पावलं उचलली जातात?
नाही, मी स्वतः नाही केली, आम्ही पक्षाच्या वतीने गेलो. मी त्यांना आज दिवसभरात भेटलो नाही किंवा कॉल नाही झालाय, पण आमची जी पक्ष यंत्रणा आहे आणि निवडणूक प्रतिनिधी आहेत आणि पक्षाच्या तर्फेनी आम्ही तक्रार नोंदवली आहे.
पण ही जी तुमचं असं म्हणणं आहे की सदोष सध्या मतदान प्रक्रिया सुरू आहे ती थांबवण्यात यावी, म्हणजे त्याच्यामध्ये काही तुम्हाला संशय येतोय तर ही मतदान प्रक्रिया थांबवण्यात यावी का असं तुमचं?
सदोष म्हणजे हो हो, एक मिनिट, एक मिनिट.
मतदान ही फेअर माझ्या समाधानासाठी, यांच्या समाधानासाठी किंवा तुमच्या समाधानासाठी नसतं. फ्री अँड फेअर इलेक्शन हा ह्युमन राईट आहे जो आपल्याला डेमोक्रेसीनी दिलाय आणि जर आपण स्वतःला डेमोक्रेसी म्हणत असो तर free and fair trial election झाल्याच पाहिजेत आणि त्या होत नाहीयेत. हा आमचा सरळ सरळ आरोप आहे. आरोपपेक्षा आम्ही फॅक्ट आणि सिच्युएशन तुमच्या समोर मांडतोय.
धन्यवाद. Video journalist Nagesh sir, Dinesh Dukhende, TV9 Marathi, Solapur.
EVM संदर्भामध्ये अशाच प्रकारचे आरोप आतापर्यंत Congress कडून होत होते. नीलाताई, अर्थात अशा प्रकारचे आरोप Congress कडून जास्त होत होते जोपर्यंत 5 राज्यातल्या निवडणुका तुम्ही जिंकत नाहीत तोपर्यंत. मात्र आता आपण असं पाहतो, आता काही असा आरोप Congress कडून होत नाही. मात्र Solapur मध्ये 27 मशीन बंद पडल्या होत्या, अर्थात उन्हामुळे बंद पडतात, टेक्निकल प्रॉब्लेम आहे असं सांगितलं जातं. इथे सुजात यांचा हा आरोप. जी नीलाजी,
तुम्ही बघा, हा जो EVM बद्दलचा पहिला आरोप आहे ना, तो खरं माननीय लालकृष्ण अडवाणीजींनी केला होता. अडवाणींनी आधी हे सांगितलं की EVM बद्दलचा तुम्ही तपासून पहा, आणि आता तो Congress पक्षाकडनं अनेकदा उचलला गेला.
जी नीलमताई येते.
तो काही ह्या 5 राज्यांमध्ये झाल्यामुळे कमी झाला असं मी मान्य करणार नाही. अजूनही खरं म्हणजे ती प्रॉबेबिलिटी ज्याला इंग्रजीत म्हणतात तसं असतं की कुठे ते आता सुजात जे म्हणाले की फेअर इलेक्शन होईल आणि कुठे होणार नाही, हे जे आहे त्याच्यात पेरताही येऊ शकतं की काही फेअर करून दाखवायचं. पण खरं म्हणजे मला एक थेट प्रश्न असा आहे की समजा लोकांच्या मनात हा प्रश्न आहे, तो मायावतीजींनी व्यक्त केलेला आहे, अनेक लोकांनी व्यक्त केलेला आहे, जर हा विरोधी पक्षाकडनं वारंवार व्यक्त होतोय, तुम्ही एखादा घ्या ना असं राज्य आणि त्याच्यातले एक दोन मतदारसंघ की आणि करून बघा तिथे की तिथे बा लोकांना जर वाटत आहे की इथे फार तर फार काय होईल, एखाद दिवस निकाल देताना उशीर होईल, यापेक्षा पूर्वी होतच होतं की स्टॅम्प मारून निवडणूक तुम्ही करू शकता ही ट्रायल.
म्हणजे अजून शंका आहे.
जर विरोधी पक्षांना असं वाटतं, खरं म्हणजे विरोधी पक्ष जे बोलतात त्याला किंमत देण्याचा हा प्रश्न आहे की आपल्याला खरंच हे महत्वाचं वाटतं का, आणि ती न देणारी जर मानसिकता असेल तर हे काय फक्त EVM बद्दल नाही, अनेक ठिकाणी ते व्यक्त होतं असं मला वाटतं.
जी जी बर, कांताताई मी येते, नीलमताई बोलतायत. नीलमताई,
नाही, मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत त्याच्यामध्ये. एक म्हणजे सुजात यांनी जे सांगितलं की त्यांची तक्रार होती, तर मग याच्यासाठी आपले एक्झॅक्टली प्रत्येक मतदान केंद्रावरती आपले पोलिंग एजंट असतात आणि त्याचबरोबर आतमध्ये सुद्धा जो प्रतिनिधी असतो, इलेक्शनचा प्रतिनिधी, त्यांनी तिथल्या तिथे आक्षेप घेऊन तिथलं मतदान केंद्रातलं मतदान थांबवायची मागणी केली जर का असेल त्यांनी, तर त्यानुसार निवडणूक अधिकारी निर्णय घेऊ शकतात. किंबहुना मतदान सदोष असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा तक्रार त्यांनी लेखी केली असावी असं मला वाटतं. तर निवडणूक आयोगाचं आता हे काम आहे की त्यांनी जर का सदोष मतदान केंद्रांच्या बद्दल उघडकीला आणलंय तर त्या मतदान केंद्रांबद्दल निवडणूक आयोगाचा काय अहवाल आहे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे, त्याच्यात काय तथ्य त्यांना दिसतंय त्याच्यात. आणि हे कधी झालं पाहिजे तर निवडणूक मतदान संपायच्या आतमध्ये कळलं पाहिजे ना, त्याचा डेमो घेऊन की ताबडतोब नाही तसं आहे किंवा आहे काय जे काय म्हणणं आहे त्याचं तपासणी झाली पाहिजे.
जी
आणि दुसरं असं होत आहे, मला असं वाटतं की आपले जेव्हा मतदान यंत्र ताब्यात घेतली जातात तर त्यावेळेला आम्ही बऱ्याचशा निवडणुकात पाहतो की ती ताब्यात घेत असताना व्यवस्थितच असतात, पण नंतर एखाद्या ठिकाणी असा एरर आलेला दिसतो. तसंच मतदान जेव्हा यंत्र बंद पडल्याच्या तक्रारी येत आहेत वेगवेगळ्या ठिकाणून, खूप मोठं प्रमाण नाहीये पण येतात, तर याला कारण उष्णता जेवढी वाढते ना तेवढी व्हीव्हीपॅटची मशीन काम करत नाहीत, कारण तो कागद अधिक गरम होतो, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर
आणि मग मतदारांचा जो उत्साह आहे तो थोडा मावळतो आणि म्हणून मतदान ताबडतोब यंत्र सुरू झाल्याची बातमी तुम्ही गेल्या वेळेला जाहीर केली होती, तर ती मतदान केंद्र बिघडल्याची माहिती आपण जसं सांगतो यंत्र, तशी सुरू झाल्याची पण बातमी लोकांना कळली पाहिजे त्या भागातल्या, असं मला वाटतं.
बरोबर, नक्कीच आली पाहिजे. नक्कीच नक्कीच. म्हणूनच आम्ही 27 मशीन ज्या आहेत Solapur मधल्या त्या बंद पडल्या आणि त्यानंतर त्या बदलण्यात आल्या याची माहिती सुद्धा Solapur मधल्या आपल्या मतदारांना दिलेली आहे, जेणेकरून त्यांचा कोणता गोंधळ या संदर्भात होऊ नये. Parbhani मधली बातमी आहे. Parbhani त पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकरांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. परतूर तालुक्यातील लोणी जन्मगावी त्यांनी आपलं मतदान केलेलं आहे. Nanded चे भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील आपल्या मूळ गावी म्हणजे चिखलीमध्ये जाऊन मतदान केलंय. Congress प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांना कडवी झुंज देत असल्यामुळे प्रताप पाटील हे आता सध्या चर्चेत आले.
सर्व मतदारांना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायची इच्छा आहे, परंतु आपल्या लोकशाहीप्रमाणे डायरेक्ट ते नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करू शकत नाही. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचा प्रतिनिधी म्हणून मला असेल, तुकाराम सुधाकरराव शृंगारे असतील, त्यांना इथली जनता मतदान करते आणि हा देश फक्त नरेंद्र मोदी सुरक्षित ठेवू शकतात अशी भावना जगातील, देशातील, राज्यातील आणि Nanded जिल्ह्यातील जनतेची आहे. मी आशावादी आहे की Nanded मधनं माझा विजय होईल आणि Latur मधनं सुधाकररावांचा विजय होईल.
सूरज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे. सुरेश, तुम्हाला देखील अजून ईव्हीएम संदर्भामध्ये तशी शंका वाटते?
हो, म्हणजे मला वाटतं गेल्या 4-5 दिवसापूर्वी दिल्लीमध्ये एक विरोधी पक्ष, सगळे विरोधी पक्ष एकत्रित येऊन एक प्रेस घेतली होती. याच्यावरती बऱ्याच ठिकाणी शंका उपस्थित केल्या होत्या आणि वारंवार या शंका उपस्थित होत असेल आणि त्या शंकेचं त्याच्यातला मार्ग निघत नसेल तर त्या म्हणजे ह्याच्यामध्ये काही हेतुपूर्वक केलं जातंय का, हीही शंका निर्माण होते. जर हे आपल्याला काही दिवसापूर्वी आपल्याला समजलं होतं की टेम्परेचरमुळे EVM मशीनमध्ये प्रॉब्लेम येते, तर त्याच्यावर उपाय काय केले हे सांगितलं पाहिजे होतं. गेल्या मागच्या Akola मध्ये काहीतरी हा प्रॉब्लेम झालेला होता, उत्तर प्रदेशमध्ये हा प्रॉब्लेम झालेला होता की टेम्परेचरमुळे EVM मध्ये बिघाड यायला लागलाय. पण हा जर तुम्हाला समजलं होतं अगोदरच, त्याच्यानंतर काय प्रयत्न केले हेही तुम्हाला सांगितलं पाहिजे.
बरोबर. आणि नक्कीच एप्रिल मे मध्ये या निवडणुका होत आहेत, त्यामुळे ऑब्वियस आहे की अशा प्रकारे तापमानाचा परिणाम हा अशा मशीनवर होऊ शकतो, टेक्निकल प्रॉब्लेम इथे होऊ शकतो.
होत आहेत.
आणखी काही बरेच मुद्दे आहेत त्यावर आपण येणार आहोत. एक छोटासा ब्रेक इथे आपण घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.